आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी आठ नंबरचा मान पटकावला, आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावली गाडी जय साईराम प्रसन्न नितिका जितू शेठ मानेकर एलकोंडे भिवंडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि पबजीची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वरून धावली गाडी रिया राजेश वरेकर पळस्पे सुरेश पाटील लोणवलीवाडा ग्रुप जोलर ग्रुप मुर्टी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली या ठिकाणी उजवीला पाहिला रिया जयेश बँकर पळस्पे सुरेश सेठ पाटील लोणारवाडा दादा ग्रुप चौऱ्याण्णव पंच्याण्णव लेझर ग्रुप मुर्टी यांचा या ठिकाणी मान्य आहे आणि त्यांच्या बाजूला या ठिकाणी कुळगावकरांचा योगी पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, माने आणि योगीची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी सहावा क्रमांकाचा मान पटकावला. सहा आणि पाच ला या ठिकाणी सामना निकाल या ठिकाणी देऊन दोन्ही बैलगाडी मालकांनी या ठिकाणी पाच आणि सहा नंबरचा या ठिकाणी बक्षीस वाटून देण्यात येणार आहे. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पाच आणि सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ विराज विकास सेठ गायकवाड ओवले गुरुग्रुप वावंजे पनवेल आणि जय हनुमान प्रसन्न कैलास शिवाजी लक्ष्मण देसले वेहेरेकरांचा महिब्या केतन पाटील वाघबील ठाणे या दोन्ही गाड्यांचा या ठिकाणी सामना पाच आणि सहा नंबर झाला.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या, तीन नंबर तासावरती पळाले स्वामी समर्थ कृपा विराज विकास सेठ गायकवाड होले गोरो ग्रुप वावंजे पनवेल यांचा या ठिकाणी फौजी पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी तीर्था रुपेश मुंगाजी होले पनवेल यांचा या ठिकाणी हिरा पाहिला आणि दुसरी या ठिकाणी गाडी पाहिली कैलास शिवाजी लक्ष्मण ढसले विळा यांचा या ठिकाणी मैब्या आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी शिवा ते आजच्या मैदानात या ठिकाणी पाच आणि सहा नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी चार नंबरचा मान पटकावला. खासदार केसरी मैदानात या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी तालुका कराड जिल्हा सातारा यांनी.
सुंदर असे गाडी पाहिले, उजला पाहिला शरीर संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी होगलेवाडीकरांचा या ठिकाणी हिंद केसरी तेजा आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी टेमकर भिवंडीकरांचा सोन्या पाहिला. सोन्या आणि तेजा आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
खासदार केसरी मैदानात या ठिकाणी तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी नायरा प्रतीक वाडेकर कल्याण साई एकविरा ग्रुप मोहपे कोळीवाडा हेमांश पाटील हेमांश मनीष पाटील अटाळी कोळीवाडा बाजी शार्दूल ग्रुप नळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांक आला आणि त्या बैलगाडी मालकाचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांच्या बैलांनी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये खासदार केसरी मैदानामध्ये तीन नंबरचा मान पटकवून साईराज पाटलांचा या ठिकाणी तो जुना मित्र आहे, त्यांचा या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी बैलांना शुभेच्छा दिल्या. त्यांचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये तीन नंबरला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि सम्राटची गाडी, ती आजच्या मैदानात तीन नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी, दुसऱ्या नंबर ठिकाणी मानकरी ठर- तास क्रमांक पाच वरून धावली गाडी जय मिरावली बाबा प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न, जिशान रणजित कदम पिपळास आणि खंडोबा कृपादेवी प्रसन्न, रामचंद्र राघव पाटील कोनगाव भिवंडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले जय मरीबाला बाबा प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न, कृष्णा श्री मुक्कदम पिंपळास भिवंडी आणि या ठिकाणी खंडोबा प्रसन्न, गावदेव प्रसन्न यांचा या ठिकाणी आझाद आणि चिक्या पाहिला, ते आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि सुंदर अशा भव्य आणि दिव्य मैदानात मध्ये या ठिकाणी कीड गाडीचा मानकरी ठरला तो तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी ओम साईराम मनीष रमेश म्हात्रे पडगे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर.
सुंदर अशी गाडी पाहिली फडगेकरांच्या पक्षाची आणि रायफलची गाडी, ती आजच्या मैदानात या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले. उपस्थित सर्व बैलगाडी मालकाचं, चालकाचं, समस्त चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.